Education radio, जिथे चर्चा होते फक्त शिक्षणाची. आज डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती संपूर्ण भारत देशात शिक्षक दिन म्हणून साजरी करण्यात येते. तर Education Radio काही विशेष अ, शिक्षकांचे त्यांच्या बालकांकडून मत जाणून घेणार आहे. तर महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून आमंत्रित बालक इथे आपले मनोगत व्यक्त करतील, परंतु आज खास प्रमुख अतिथी म्हणून एज्युकेशन रेडिओवर उपस्थित झालेले आहे सन्माननीय दिनकर टेमकर साहेब, निवृत्त शिक्षण संचालक, महाराष्ट्र राज्याचे शिक्षकांना प्रेरणादायी संदेश देणार आहेत. तर दिनकर टेमकर साहेब, आपलं हार्दिक स्वागत आहे. आदरणीय दिनकर टेमकर साहेब, आपला एज्युकेशन रेडिओमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. एज्युकेशन रेडिओवर आपल्या विचारांना जाणून घेण्यासाठी आपल्याला आमंत्रित करण्यात आलेले आहे, कारण आपण एका प्राथमिक शिक्षकापासून तर महाराष्ट्राच्या शिक्षण संचालकापर्यंत भूमिका पार पाडलेल्या आहेत. तर आज आम्हा सर्वांना जाणून घ्यायचं आहे की आपल्या मते शिक्षक म्हणजे काय किंवा शिक्षकाची व्याख्या कशी असायला हवी.
सर्वांना नमस्कार. पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस शिक्षक दिन हा खूप आनंददायी दिवस असतो. ज्या शिक्षकांना राज्यस्तरीय, राष्ट्रस्तरीय व जिल्हास्तरीय पुरस्कार मिळाल्या त्या सर्व शिक्षकांना खूप खूप शुभेच्छा. त्यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. शिक्षक म्हटल्यानंतर समाजाला शिक्षकाकडून फार अपेक्षा असते. शिक्षक हे सतत स्वतः शिकणारे असले पाहिजे, जेणेकरून ते आपलं ज्ञान विद्यार्थ्यांना चांगलं देऊ शकतील. शिक्षक हे क्षमाशील असतात. समाजाची अशी अपेक्षा असते की शिक्षकाने क्षमाशील असावं. विद्यार्थ्याने काहीही चुका केल्या तरी त्या माफ करण्याचं त्यांना शिकवलं पाहिजे आणि त्यांचे विद्यार्थीसुद्धा भविष्यात क्षमाशील नागरिक निर्माण होतील यासाठी त्यांनी काळजी घेण्याची गरज आहे. त्याचबरोबर शिक्षक हे सतत कर्तव्यतत्पर असले पाहिजेत, जेणेकरून त्यांचे विद्यार्थीसुद्धा भविष्यात कर्तव्यतत्पर निर्माण होतील. एन ई पी दोन हजार वीसमध्ये शिक्षकाकडून फार अपेक्षा केलेल्या आहेत. शिक्षक हे आपल्या विद्यार्थ्यांची सर्वांगीण प्रगती करण्यासाठी सातत्याने झटत असतात आणि त्यामुळे शिक्षकांना समाजामध्ये खूप मान असतो. आजही आपण जर पाहिलं तर ग्रामीण भागामध्ये शिक्षकांनी जो शब्द टाकलेला असतो तो प्रमाण मानला जातो. खूप शिक्षकांना ग्रामीण भागामध्ये अजूनही मान असतो. विद्यार्थ्यांची सर्वांगीण प्रगती होण्यासाठी शिक्षक सातत्याने झटले पाहिजे. त्यांची बौद्धिक, शारीरिक आणि सामाजिक वाढ होण्यासाठी शिक्षकांनी सातत्याने प्रयत्न केले पाहिजेत. शिक्षकांनी शिकवताना आपलं अध्यापन कसं आनंददायी होईल यासाठी सातत्याने प्रयत्न केले पाहिजे. त्याचबरोबर विविध क्रीडा प्रकारातून, खेळातून शिकवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याचबरोबर सातत्याने नवीन नवीन प्रयोग केले पाहिजेत आणि या प्रयोगातून विद्यार्थ्यांना शिकवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्या अध्यापनामध्ये दररोज नाविन्यता जर असले तर विद्यार्थ्यांना ते ज्ञान चांगले समजते आणि शिक्षकांच्या अध्यापन हे प्रभावी होते. त्याचबरोबर जर द दररोज नवनवीन तंत्रज्ञान येत आहे, त्या तंत्रज्ञानाचा वापर शिक्षकांनी करण्याचं शिकले पाहिजे आणि विद्यार्थ्यांना त्यांचा लाभ देण्याचं प्रयत्न केला पाहिजे. मला माहिती आहे का, बरेचसे शिक्षक हे अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर सातत्याने करत आहेत आणि ते सतत सातत्याने अद्ययावत होत आहेत. मी पुन्हा एकदा पाच सप्टेंबरच्या शिक्षकांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज शिक्षक दिनानिमित्त आपण दिलेला संदेश सर्व शिक्षकांसाठी प्रेरणादायी आहे. आदरणीय दिनकर टेमकर साहेब, आपण शिक्षण संचालकच नाही तर नेहमी शिक्षकांना आणि शिक्षणाला प्रेरणा देणारे एक महाराष्ट्राचे आवडते व्यक्तिमत्व होते आणि आहात. तर आपल्याला सुद्धा शिक्षक दिनाच्या एज्युकेशन रेडिओ करून हार्दिक शुभेच्छा. एज्युकेशन रेडिओ फक्त भारतातीलच नाही तर जगातील इतर देशांना सुद्धा जोडण्याचे कार्य करीत असते. तर आज शिक्षक दिनानिमित्त खास नायजेरिया देशातील एका शाळेतून आपल्याला शिक्षक विशेष गीत त्यांच्या विद्यार्थी आणि शिक्षकांनी गायलेल्या आवाजातून प्राप्त झालेला आहे. तर चला ऐकूया.
Tíṣà lolùkọ́ wa tí ń tọ́jú wa ní kékeré.
Lolùkọ́ wa tí ń tọ́jú wa kékeré.
Ohùn rẹ̀ ló fi kọ́ wa, tíṣà kú iṣẹ́ àwa.
Ẹ ò tíṣà iṣẹ́ wa,
Àwa k'olùkọ́ wa kú iṣẹ́ pẹ̀lú tẹríba mọ́lẹ̀.
àwa kì í kọ́ iṣẹ́ dàmọ́lẹ̀. Àwa kọ́ṣẹ́ fólùkọ́ wa.
Àwa kò lè kọ́ṣẹ́ fólùkọ́ wa.
Olùkọ́, olùkọ́, olùkọ́.
Olùkọ́, olùkọ́, olùkọ́.
The Teachers' Day celebration in India is an important day to reckon with to honor teachers' contribution and commitment of teachers who reshape and mold for the nation building and development.
Warm greeting to the people of India on Teachers' Day. On behalf of the Nigerian students, I, Oladipo Sumaya Nifemi, appreciate the unwavering support and selfless commitment of Indian teachers to inspire, elevate, educate, and empower the young minds for a brighter future. With this honorable day, I say the biggest thank you to all to all Indian teachers and those countries looking forward to celebrate their Teachers' Day. Thank you, Indian teacher, for the lofty passion.
ही होती नायजेरिया शाळेतील सुमय्या निफेमी आल्डेपो आणि तिचे वर्गमित्र यांनी शिक्षक स्तुती गीत सादर केला आणि आपल्या संदेशातून सांगितले की जगात सर्वात सुंदर आणि विश्वास देणारे शिक्षक हे भारतातील आहे. Thank you so much to all Nigerian students and teacher Abdul Hamid Aldepo. Thank you so much.
Education Radio, Education Radio, Education Radio, Education Radio, Education Radio, connecting to the education world.
तर चला ऐकूया सर्वप्रथम चेंबूर एज्युकेशन सोसायटी प्राथमिक शाळा चेंबूर मुंबई येथील चिमुकला यश श्रीकांत गायकवाड वर्ग सातवा आणि गोड चिमुकली निशा मारुती बांबरकर इयत्ता तिसरी वर्गातील विद्यार्थिनी आपल्या आवडत्या वर्ग शिक्षिकाबद्दल काय सांगत आहे, तर चला ऐकूया यांची गोडवाणी.
माझे नाव यश श्रीकांत गायकवाड आहे. माझ्या शाळेचं नाव चेंबूर एज्युकेशन सोसायटी आहे. मी आत्ता सातवीमध्ये शिकत आहे. मला माझ्या शाळेतील स्पृहाबाई खूप आवडतात. मी पहिलीत असताना त्यांनी मला टॅलेंट आर्ट स्पर्धेत भाग घ्यायला सांगितला. त्या स्पर्धेत मी गणपती स्केच काढला व माझा पहिला नंबर आला. मला ट्रॉफी भेटली व माझ्या शाळेला सात हजाराचा चेक मिळाला. इथूनच मला स्पर्धेची आवड निर्माण झाली. माझ्या टीचर मला प्रत्येक स्पर्धेत भाग घ्यायला सांगतात. मी मनाचे श्लोक, संस्कृत श्लोक, वक्तृत्व स्पर्धा, भाषण, चित्रकला या सगळ्या स्पर्धेत मी भाग घ्यायला शिकलो. स्पर्धेत भाग घेतल्यामुळे माझ्या अंगी सभाधीटपणा आला. उच्चार स्पष्ट यायला लागले. प्रत्येक स्पर्धेत माझा प्रथम क्रमांक यायला लागला. मला खूपच आनंद व्हायचा. हा सगळा आनंद मला माझ्या स्पृहा टीचरमुळे मिळाला. मला टीचर खूप आवडतात. अशा टीचर सगळ्यांनाच भेटल्या पाहिजे. माझं भाग्य चांगलं आहे की मला अशा टीचर मिळाल्या व मी व मी त्यांचा आवडता विद्यार्थी झालो. धन्यवाद.
नमस्कार, मी निशा मारुती बांबरकर. मी चेंबूर एज्युकेशन सोसायटीची प्राथमिक शाळेत इयत्ता तिसरीमध्ये शिकते. मला इयत्ता पहिलीपासून स्पृहा इंदुबाई शिकवतात. मला माझ्या बाई खूप आवडतात. त्या कडक शिस्त आम्हाला लावतात, लाड पण तेवढ्याच करतात. आम्हाला बडबड गीत, अभिनय गीत, कथाकथन शिकवतात. सुंदर सुंदर चित्रे काढायला शिकवतात. कागदापासून आम्ही खूप वस्तू बनवतो. टाकाऊ वस्तूंपासून कलात्मक सुंदर वस्तू बनवतो. मला शाळेत रोज यायला खूप आवडते, कारण वर्गात खूप आनंद मिळतो. I love my teacher.
अगदी बरोबर. यश आणि निशा आपल्या या गोड वाणीतून आपल्या स्पृहा सुरेश इंदू टीचरबद्दलची भावना खरंच मनाला स्पर्श करणारी होती. स्पृहा इंदू टीचर, आपल्या कार्याला मानाचा मुजरा एज्युकेशन रेडिओकडून. तसेच चेंबूर एज्युकेशन सोसायटी प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षकांचे सुद्धा अभिनंदन. आपण आपल्या देशाला सशक्त करण्याकरिता सर्व तत्पर आहात आणि तळमळीने काम करत आहात, हे आपल्या विद्यार्थ्यांच्या वाणीतून दिसून येते. आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा अभिनंदन एज्युकेशन रेडिओकडून.
Education Radio, connecting to the education world.
यानंतर आपण ऐकूया नागपूर येथील लोकमान्य टिळक उच्च प्राथमिक शाळा दत्तवाडी नागपूर येथील कुमारी गुंजन शेषराव गोरले ही चिमुकली काय सांगत आहे आपल्या आवडत्या गुरुजनांबद्दल.
मी गुंजन गोरले, इयत्ता सातवी व लोकमान्य टिळक या शाळेत शिकते. माझ्या वर्गशिक्षिकांचे नाव सपना मॅम आहे. त्या आम्हाला इंग्रजी विषय शिकवतात. त्या इंग्रजी विषय अतिशय रंजक पद्धतीने शिकवतात. त्यांचा आवाज खूप गोड आहे. जी मुले वाचनात मागे आहेत त्या मुलांना वाचन शिकवण्यासाठी त्या विशेष प्रयत्न करतात. शाळेतील अभ्यासासोबतच त्या शाळेबाहेरील विविध उपक्रम देखील राबवतात. त्या आम्हाला नेहमी आनंदाने शिकवतात. मला माझ्या शिक्षिका खूप आवडतात. मला त्यांचा खूप अभिमान आहे. Thank you.
गुंजन बेटा, अतिशय छान बोललीस. आमच्या मॅडमचा आम्हाला अभिमान आहे आणि त्यांचा आवाज गोड आहे. वाचनात मागे असलेल्या विद्यार्थ्यांसाठी ते विशेष प्रयत्न करतात. खरंच प्रत्येक शिक्षकाने सपना उंदरे मॅडमसारखा प्रयत्न करायलाच हवे, कारण प्रत्येक विद्यार्थ्याला घडविणे ही प्रत्येक शिक्षकाची जबाबदारी आहे. तर लोकमान्य टिळक उच्च प्राथमिक शाळेतील सर्व गुरुजनांचे अभिनंदन, मुख्याध्यापकाचे सुद्धा अभिनंदन. आपण खूप सुंदर कार्य करत आहात.
Education Radio, Radio connecting to the education world.
यानंतर गडचिरोली जिल्ह्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येल्ला, तालुका मुलचेरा येथील निधी आनंदराव रामटेके आपल्या वर्ग शिक्षकाबद्दल काय मनोगत व्यक्त करत आहे, चला ऐकूया.
माझे नाव निधी आनंदराव रामटेके आहे. मी वर्ग पाचवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा येल्ला, केंद्र लगाम, तालुका मुलचेरा, जिल्हा गडचिरोली असून माझे वर्गशिक्षक श्री लक्ष्मण रत्नम सर आहेत. प्रत्येकाला आपल्या शाळेतील एखादे शिक्षक आवडत असतात. अगदी त्याचप्रमाणे मलासुद्धा माझे वर्गशिक्षक श्री लक्ष्मण रत्नम सर खूप आवडतात. ते माझे लाडके सर आहेत. सुरुवातीला मला त्यांची भीती वाटायची, पण हळूहळू मला त्यांच्यातील आत्मीयता बघून माझ्या मनातील ती भीती दूर झाली. त्यांच्यामुळे मला खूप गोष्टी शिकायला मिळाले. रत्नम सर आम्हाला वेळोवेळी गरज पडेल तिथे मदत करतात. छान छान गाणी, गोष्टी शिकवतात. ज्या दिवशी सुट्टी असते त्याही दिवशी मला शाळेत जावेसे वाटते. माझे शिक्षक माझ्यासाठी आदर्श शिक्षक आहेत. धन्यवाद.
लक्ष्मण रत्नम सर विद्यार्थ्याविषयी तुमच्या मनात असलेली आत्मीयता आणि भीती दूर करून प्रेम निर्माण करून त्यांना शिक्षणाची आवड निर्माण करणे अतिशय महान कार्य. आपल्या कार्याला मनोमन सलाम एज्युकेशन रेडिओचा.
Education Radio. Education Radio connecting to the education world.
चला तर कर्मवीर विद्यालय नागभीड, जिल्हा चंद्रपूर येथून कुमारी गायत्री गोकुळ फाटे वर्ग दहावा, आर्य सत्या अनिल डोंगरे वर्ग दहावा असे दोन विद्यार्थी आपल्या आवडत्या टीचरबद्दल आपले गोड मत व्यक्त करणार. तर चला ऐकूया.
नमस्कार, माझे नाव गायत्री गोकुळ फाटे आहे. मी दहावीला शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव कर्मवीर विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय आहे. मी आज माझ्या आवडत्या शिक्षिकाबद्दल सांगणार आहे. आपल्या जीवनामध्ये पहिली गुरु आपली आई असते आणि दुसरी गुरु ती एक शिक्षिका असते. माझ्या आवडत्या शिक्षिका सो चिलबुले टीचर आहे. त्या दयाळू व प्रेमळ आहे. त्या आम्हाला विज्ञान विषय शिकवतात. त्या नेहमी आनंदात व हसत राहतात. त्यांच्या शिकवण्याची पद्धत सर्व विद्यार्थ्यांना कळेल अशी सोपी आहे. त्या आमच्यावर चांगले संस्कार करतात. त्या आदर्श शिक्षिका आहे. त्यांचं मी नेहमी आदर करते. त्यांच्यामुळे मला विज्ञान विषय प्रिय झाला. त्या शिकवत असताना संपूर्ण वर्ग त्यांच्या शिकवण्यात रंगून जातो आणि कितीही अवघड असेल तरी त्या सरळ भाषेत समजावून सांगतात. त्या अंधश्रद्धा दूर करतात, कारण त्या एक विज्ञान शिक्षिका आहेत. आमच्या परिसरामध्ये एक अंधश्रद्धा पसरली की नंदी पाणी पिते. हे अंधश्रद्धा आहे हे आम्हाला साबित करून दाखवलं. त्या नेहमी सांगत असतात की विज्ञानावर विश्वास ठेवा. त्या नेहमी सर्वांना प्रेमाने समजवतात. त्या एक शिस्तप्रिय शिक्षिका आहे. त्या टीचर शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या स्पर्धात भाग घेण्यात घेण्यास नेहमी मदत करतात. त्या फक्त पुस्तकीय ज्ञान देत नाही तर चांगले संस्कार पण करतात. त्या नेहमी नवीन नवीन उपक्रम करत असतात. त्या उपक्रमामधून त्या काय शिकतील व त्यांच्या विद्यार्थ्यांना नवीन त्या काय शिकवू शकतील हा त्यांचा नेहमी प्रयत्न असतो. त्या निसर्गावर प्रेम करतात. त्या आम्हाला पण सांगतात की निसर्गावर प्रेम करा, प्रा प्राणीमात्रावर प्रेम करा. धन्यवाद.
माझे नाव आर्यसत्य अनिल डोंगरे आहे. मी कर्मवीर विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय नागभीड येथील दहावीमध्ये शिकणारा विद्यार्थी आहे. शिस्तप्रिय, स्वाभिमानी, प्रामाणिक, परोपकारी, निसर्गमित्र असे विविध गुण अंगी असणारी माझी आवडती शिक्षिका म्हणजे श्री चिलबुले टीचर. चिलबुले टीचर ही फक्त माझीच नव्हे तर संपूर्ण वर्गाची आवडती टीचर आहे. एखादे शिक्षक किंवा शिक्षिका जेव्हा वर्गात एक शिक्षक म्हणून नव्हे तर एक मित्र म्हणून राहतात, शिकवतात, मित्रासारखे वागतात, तेव्हा ते विद्यार्थी आणि शिक्षकामध्ये एक एक आपुलकी निर्माण होते, एक वेगळे नातं तयार होतो. असाच नाता आमच्या चिलबुले टीचर आणि आमच्यात तयार झालेला आहे. त्या टीचर सांगत असतात की कधीही हार मानू नये, सतत प्रयत्न करायला हवे. अपयश तर येणारच, परंतु कधी ना कधी तर यश मिळणारच. चिलबुले टीचर या विज्ञान शिक्षिका आहे. त्या आम्हाला समाजात पसरलेल्या अंधश्रद्धेचे निराकरण सांगत असतात. त्या टीचर कोणाचाही भेदभाव करत नाही. त्या सर्वांच्या अडचणी समजून घेतात. त्या मला प्रत्येक स्पर्धेत भाग घेण्यासाठी प्रोत्साहित करत असतात. त्या म्हणतात की बक्षीस नाही मिळालं तरी चालेल, परंतु विविध उपक्रम, विविध स्पर्धांमध्ये भाग घेतल्यामुळे विविध प्रकारची माहिती आपल्याला मिळत असते.
खरा शिक्षक तोच जो विद्यार्थ्यांना प्रेरित करतो, प्रेरणा देतो. आणि यामध्ये रजनी चुलबुले टीचर तुम्ही अगदी अव्वल आहात. आपल्याला हार्दिक शुभेच्छा. विद्यार्थ्याचे हे बोल आपल्यासाठी एका पुरस्काराप्रमाणे आहे. आणि तसेच कर्मवीर विद्यालयातील सर्व शिक्षक आणि मुख्याध्यापकांचे सुद्धा अभिनंदन. आपण विद्यार्थ्यांना खूप चांगल्या प्रकारे शिक्षण देत आहात. एज्युकेशन रेडिओकडून आपले आभार.
Education Radio, Education Radio, connecting to the education world.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नांदोरा, तालुका आष्टी, जिल्हा वर्धा येथील एक चिमुकला विद्यार्थी सिद्धेश ज्ञानेश्वर भोंडवे आपल्या टीचरविषयी आपले गोड असे मनोगत व्यक्त करीत आहे. तर चला ऐकूया.
माझे नाव सिद्धेश ज्ञानेश्वर भोंडवे आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नांदोरा पुनर्वसन, तालुका आष्टी, जिल्हा वर्धा. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. माझ्या टीचरचे नाव नूतन टीचर आहे. माझे टीचर आम्हाला खूप छान शिकवतात. जेव्हापासून हे टीचर आलेले आहे तेव्हापासून मला शिक्षण येत आहे. आमचे टीचर अभ्यासासोबत खेळसुद्धा शिकवतात. बॅग, इरेजर, शॉर्पनरसुद्धा देतात. आमचे टीचर स्वच्छतेकडे पण खूप लक्ष ठेवतात. Thank you.
आमची टीचर अभ्यासासोबत स्वच्छतेकडे सुद्धा लक्ष देते आणि आम्हाला बॅग, इरेझर, पेन्सिल, बुक देऊन मदतसुद्धा करते. नूतन टीचर आपल्या आणि आपल्या विद्यार्थ्यांच्या मध्ये असलेल्या स्नेहबंधाला एज्युकेशन रेडिओचा नमन, अभिवादन. असेच आपण कार्य करत राहा.
Education Radio, Education Radio, connecting to the education world.
Sangli जिल्ह्यातील तालुका कवठे महांकाळ येथील जिल्हा परिषद मुलांची शाळा क्रमांक एक देशिंग येथील रुद्र जाधव आपल्या टीचरविषयी काय मत व्यक्त करतो, तर चला ऐकूया.
माझ्या शिक्षकांचे नाव अत्तार टीचर आहे. माझे शिक्षक मला खूप आवडतात. त्या आम्हा आम्हाला गाणी गोष्टी शिकवतात. आमचा वर्ग खूप स्वच्छ असतो. आमच्या टीचर आम्हाला अभ्यासाबरोबर झाडे, फुले यांची माहिती सांगतात. आमच्या टीचरांना सुंदर अक्षर खूप आवडते, त्यामुळे माझे अक्षर खूप छान आहे. माझ्या टीचर चांगले खेळ घेतात. माझ्या टीचर अवघड प्रश्न सोपे करून देतात. मला माझा वर्ग व वर्ग शिक्षक आवडतात.
अंजुम अत्तार टीचर, आपले हार्दिक अभिनंदन एज्युकेशन रेडिओकडून, कारण रुद्र जाधव आज आपल्या मनातील भावना या एज्युकेशन रेडिओ सांगितलेले आहे की कठीण प्रश्नसुद्धा आमची टीचर सोपी करून सांगते. अतिशय महत्त्वाचं आहे आत्मविश्वास निर्माण करणं आणि आपण आत्मविश्वास निर्माण करण्यात यशस्वी ठरल्या हे या रुद्राच्या भावनेतून व्यक्त होते. अभिनंदन.
Education Radio, Education Radio, connecting to the education world.
जिल्हा जालना, तालुका घनसावंगी येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा अवलगाव बुजुर्ग येथून कुमारी नंदिनी गणेश गोरडे आपल्या टीचरबद्दल काय मत व्यक्त करीत आहे, तर चला ऐकूया.
सर्वांना माझा नमस्कार. मी नंदिनी गणेश गोरडे, वर्ग आठवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अवलगाव बुद्रुक, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना असून माझे वर्ग शिक्षक श्री निलेश जोशी सर हे आहेत. गुरुर ब्रह्म गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. संस्कृतमधील सुभाषितातील ओळी याप्रमाणे माझे शिक्षक श्री निलेश जोशी सर. मित्रांनो, तुम्हाला पण अनेक सरांमध्ये आपल्याला कोणतेही एक सर फार आवडत असे. तसेच मलाही माझे वर्ग शिक्षक म्हणजे माझे आवडते सर निलेश जोशी सर. हे सर आम्हाला मार्गदर्शन, संस्कार करण्याचे काम करतात. तसेच शिक्षण हे चार भिंतीमध्ये मर्यादित न ठेवता आनंददायी कशा कशा पद्धतीने देता येईल यासाठी नेहमी आम्हाला नवनवीन उपक्रम, खेळ, कृतीतून शिक्षण, प्रयोग, स्मार्ट बोर्डचा प्रत्यक्ष वापर त्यांच्या अध्यापनात करतात. म्हणून मला माझे वर्ग शिक्षक फार आवडतात. त्यामुळे आम्हाला त्यामुळे आम्हाला सरांचे शिकवणे फार आवडतात. धन्यवाद.
खूप खूप अभिनंदन निलेश जोशी सर. आपण शिक्षणासोबत संस्कार आणि तंत्रज्ञानाचा वापर करून आनंददायी शिक्षणसुद्धा विद्यार्थ्यांना देत आहात आणि हे विद्यार्थ्यांसाठी आणि प्रत्येक शिक्षकांसाठी अभिमानास्पद बाब आहे. तर आपल्या शाळेतील सर्व गुरुजनांचे आणि मुख्याध्यापकाचे सुद्धा एज्युकेशन रेडिओकडून अभिनंदन.
Education Radio, Education Radio, connecting to the education world.
जिल्हा नांदेड, तालुका मुदखेड, जिल्हा परिषद हायस्कूल बारड येथून युवराज संजयराव गडगेकर आपल्या शिक्षकाविषयीचे मनोगत भाव एज्युकेशन रेडिओला व्यक्त करीत आहे, तर चला ऐकूया.
नमस्कार, माझे नाव युवराज संजयराव गडगेकर आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद हायस्कूल बारड आहे, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. आमचे सर आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने कविता कशा पाठ करायच्या आणि त्यांचे अर्थ कसे लक्षात ठेवायचे हे सुद्धा सांगतात. आमचे सर म्हणजेच राऊत सर यांनी आम्हाला मोडी लिपीचा सुद्धा अभ्यास करून घेतलेला आहे. आमच्या सरांनी आम्हाला खूप प्रोत्साहन केले आणि आम्हाला स्टेजवर कसे जायचे ते सुद्धा सांगितले.
संतोष राऊत सर, अ, इथे युवराजने दिलेला मनोगत हा एका पुरस्कारासारखाच आहे. आपण मोडी लिपी आणि विद्यार्थ्यांना नेहमी प्रोत्साहन देतात, त्यांना स्टेजवर कसे बोलायचे, कसे जायचे याविषयी धाडस देतात. खरोखरच आपल्या या कार्याला एज्युकेशन रेडिओचा अभिवादन, सलाम. आणि इतर आपल्या शाळेतील शिक्षक आणि मुख्याध्यापकांचे सुद्धा अभिनंदन.
Education Radio, Education Radio, Education Radio, Education Radio, Education Radio, connecting to the education world.